राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. संपूर्ण राज्याला आज रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मंगळवारपर्यंत मोठ्या पावसाचा हवामान विभागाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. अरबी समुद्रामधील कमी दाबाचा पट्टा झाला तीव्र, मात्र अजून चक्रीवादळामध्ये रूपांतर नाही. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला असून त्याचे शुक्रवारी म्हणजेच दिनांक तेवीस रोजी तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये रूपांतर झालेले आहे. मात्र अजून सुद्धा त्याचे चक्रीवादळामध्ये रूपांतर झालेले नाही. मात्र या स्थितीमुळे दक्षिण कोकण किनाऱ्यावरती कमी दाबाचे क्षेत्र अधिक तीव्र झाल्यामुळे राज्यामध्ये चोवीस ते अठ्ठावीस मेपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. प्रामुख्याने रविवारी म्हणजे दिनांक पंचवीस रोजी अवघ्या राज्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, अमलमट्टीची उंची वाढू देणार नाही. महापुराचे पाणी वळवण्यासाठी पंधरा दिवसामध्ये निविदा तयार होणार. रेशनवर आता एकाच वेळी तीन महिन्याचे धान्य मिळणार. जूनपासून अंमलबजावणी. गोदाम दुकानदाराकडे धान्यासाठी अपुरी जागा उपलब्ध. घरकुल लाभार्थ्यांना मिळणार आता दोन लाख रुपये. सौर संचामुळे मिळणार मोफत वीज सुद्धा. पीएम किसान योजना तसेच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता कधी मिळणार याबाबत आता शेतकऱ्यांची उत्सुकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सर्व शेतकऱ्यांचे लक्ष हे आता पुढील हप्त्यावरती लागून आहे. त्यामुळे विसावा हप्ता हा जूनमध्ये येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. मात्र सरकारने याबाबत कुठलीही अधिकृत घोषणा केलेली नाही. माळशिरस तालुक्यामध्ये त्रेपन्न हेक्टर क्षेत्रातील फळबागांचे मोठे नुकसान झालेले आहे. अवकाळी पावसामुळे केळीला सर्वाधिक फटका बसलेला आहे. आठवडाभरापासून पावसाची संततधार सुरू आहे. अवकाळी पावसाचा आंब्याला जबर फटका बसलेला आहे. मागणी घटल्याने दरामध्ये चाळीस ते पन्नास रुपयांची घसरण झालेली आहे. वळीवच्या पावसाने बागायती पिकांचे सुद्धा मोठे नुकसान झालेले आहे. भुईमुग, टोमॅटो, काकडीसह भाजीपाल्यांची पिके सुद्धा हातची जाणार असल्याने शेतकरी आता हवालदिल झालेले आहे. अनुदान वाटपासाठी दीड लाख शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कृषी योजनांमधून अनुदान मिळवण्यासाठी महाडीबीटीच्या संकेतस्थळावरती शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. त्यांची निवड सोडत पद्धतीने केली जात होती. मात्र सोडत पद्धत रद्द करून राज्य शासनाने प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल अशी नवीन पद्धत स्वीकारलेली आहे. त्यानुसार आता पहिल्या टप्प्यामध्ये एक लाख बावन्न हजार एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांनी निवड केलेल्या घटकांची अनुदान रक्कम ही आठशे चाळीस कोटी रुपयांच्या आसपास आहे. एफ आर पी उतार्यावरून गोंधळ, मागील हंगामामधील उतारा गृहीत धरण्यास साखर उद्योगाकडून नकार. तूर खरेदीला सरकारकडून अठ्ठावीस मे पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. उद्दिष्टाच्या केवळ सदोतीस टक्के खरेदी झालेली आहे.
खंडित वीज पुरवठा तातडीने दुरुस्त करा, ग्राहकांशी संवाद वाढवा, मुख्य अभियंता राजेश नाईक यांचे निर्देश. सात दिवस पोलिसांना चकवा देणारा वैष्णवीचा सासरा आणि दीर अखेर अटकेमध्ये. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण, पुण्यासह साताऱ्यातूनही केला प्रवास आणि मुक्काम. मावळचे सीसीटीव्ही तपासल्यानंतर अखेर स्वारगेट परिसरातून आवडल्या मुसक्या. दोघांचीही अठ्ठावीस मेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये रवानगी. वादळी वाऱ्यासह मुसळधार बरसणार, राज्यामध्ये विविध जिल्ह्यांना ऑरेंज तसेच येलो अलर्ट जारी. भुजबळ यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा, सावेंकडे तीन खात्यांसह दिव्यांग आणि कल्याण खाते. मी राष्ट्रवादीच्या कोट्यामधून मंत्री झालोय, भाजपाचा मंत्री नाही, असे छगन भुजबळ म्हणाले. भाऊ आम्हाला सुद्धा कमवायचा आहे पैसा. पाच वर्षामध्ये वाढले चौदा कोटी गुंतवणूकदार. अधिक जोखीम स्वीकारण्याची युवकांची तयारी आहे. तरुणांना भुरळ एकोणचाळीस पॉईंट पाच टक्के तिशीतले. अतिवृष्टी मदतीसाठी प्रशासन सकारात्मक, जिल्हाधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांना आश्वासन. मूर्तिजापूर तालुक्यामधील आठ महसूल मंडळांपैकी चार मंडळातील शेतकरी लाभापासून वंचित. ई केवायसी करून सुद्धा अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी वंचित आहे. ई केवायसी पंधरा दिवसांपूर्वीच केलेली आहे, मात्र अनुदान अजून सुद्धा जमा झालेले नाही. लवकरात लवकर ही रक्कम मिळावी, जेणेकरून बी बियाण्यांसाठी ती उपयोगी पडेल. गाव तेथे ग्रंथालय योजना अजून सुद्धा कागदापुरतीच. उदासीनतेमुळे यशवंतराव चव्हाण यांच्या संकल्पनेची अंमलबजावणी नाही. आता कुठल्या पिकाला खत कोणते द्यायचे हे आता कृषी ॲप्लिकेशनवरती करणार. आताच डाउनलोड करा आणि खरीप हंगामापासून करा शेतीचे योग्य व्यवस्थापन. मलकापूर परिसरामध्ये तीन दिवसामध्ये दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आलेली आहे. मलकापूर शहर व ग्रामीण पोलिसांची बोदवड नाका व धानोरा विटोळी पुलावरती ही कारवाई झालेली आहे. पीक कर्ज वाटप संतगतीने, उद्धव सेना आक्रमक, वेग न वाढवल्यास तीव्र आंदोलन छेडणार, जालिंदर बुधवते यांच्याकडून माहिती. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सोळा टक्केच पीक कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. तीस जूनपूर्वी नूतनीकरण करा, किरण पाटील यांच्याकडून सूचना. दोनशे तेवीस वारसांचे प्रस्ताव मार्गी लागणार तरी कधी? गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजना कृषी विभागाकडून राज्य शासनाकडे दोन कोटी रुपयांची केली मागणी. कर्जमाफीसाठी भीक मागो आंदोलन, आंदोलनामध्ये मिळालेले बाराशे रुपये मुख्यमंत्र्यांना पाठवले. मेघदूत दामिनी ॲप्लिकेशन शेतकऱ्यांचे हवामान रक्षक, डिजिटल हवामान अलर्टचा फायदा घेण्याचे करण्यात आले आवाहन. दामिनी ॲप्लिकेशनमुळे विजेच्या धोक्याचा अलार्म सुद्धा करतो. शेतकऱ्यांनो, पावसाळा जवळ येतोय, आजारापासून जनावरांची घ्या विशेष काळजी. पावसाळ्याच्या दिवसामध्ये गोठ्याची स्वच्छता ठेवा, गुरांचे लसीकरण करून घ्या, पशुसंवर्धन विभागाचे आवाहन. मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा बसलेला असून यामध्ये सात घरांसह उन्हाळी पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. वाशिम तालुक्यामधील सोळा शेतकऱ्यांचे दहा हेक्टरवरील मुगाचे पीक जमीनदोस्त झाले आहे. पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची शेतकरी वर्गामधून मागणी केली जात आहे. देपूड परिसरामध्ये बागायती दराने मूल्यांकन न झाल्यास दहा जूनपासून धरणाच्या भिंतीवरती बेमुदत उपोषणाचा इशारा. नाशिक जिल्ह्यामध्ये पाच दिवस येलो अलर्ट जारी, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
रोगट बी लावणार तर शेत कसे फुलवणार? बीज प्रक्रिया करा आणि मालामाल व्हा. गतवर्षी खरीप हंगामामध्ये चाळीस टक्के शेतकऱ्यांचा प्रतिसाद. उत्पादन वाढीसाठी बीज प्रक्रिया ठरते महत्त्वाची. पाऊस थांबायचे नाव घेईना आणि शेतीच्या कामाला वेग काही येईना. हंगामपूर्व वृष्टी. सोलापूर जिल्ह्यामध्ये मे महिन्यामध्ये गुरुवारपर्यंत सरासरी एकूण एकशे वीस पॉईंट सहा मिलीमीटर पावसाची नोंद. सोलापूर जिल्ह्यामधील एकशे पाच गावांना पुराचा धोका. नदीकाठच्या ग्रामस्थांनो जरा सावधानच राहा. पूरग्रस्तांना वाचवण्यासाठी युवकांना प्रशिक्षण देण्यात येत आहे. आपदा मित्र आणि आपदा सखी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. अवकाळी पावसाने केळी व कांद्याचे अतोनात नुकसान केलेले आहे. पत्र उडाले, विजेचे खांब पडल्यामुळे विद्युत पुरवठा सुद्धा खंडित झालेला आहे. हेक्टरी दोन लाख रुपयांची नुकसान भरपाई द्या, नारायण पाटील यांची मागणी. कारण अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. मोहोळसाठी शाश्वत पाणीपुरवठा योजना. येवती तलावाजवळ जॅकवेलचे काम सुरू. पाईप टाकण्याचे काम नव्वद टक्के पूर्ण. पस्तीस कोटी रुपयांच्या योजनेतून काम सुरू. सांगोल्यामध्ये चौवेचाळीस हजार हेक्टरवर खरीप पेरणी. बाजरीपेक्षा यंदा मका पेरणीकडे वाढला कल. अहिल्यानगर परिसरामध्ये पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट बँकांनी पूर्ण करावे. जिल्हाधिकारी जिल्हास्तरीय बँकर समितीची बैठक संपन्न. लवकरच आलेल्या पावसामुळे श्रीगोंदा तालुक्यामधील वीटभट्ट्या झाल्या बंद. तयार झालेल्या विटा खराब झाल्यामुळे होतंय मोठे नुकसान. विश्वकर्मा योजनेमध्ये पाचशे कारागिरांना कर्ज वाटप करण्यात आलेले आहे. सात हजार सहाशे बत्तीस व्यावसायिकदृष्ट्या सक्षम असून पंधरा केंद्रांमार्फत प्रशिक्षण सुरू. कोपरगाव तालुक्यामध्ये एकावन्न हजार एकशे दोन हेक्टरवर होणार खरीपाची पेरणी. कृषी विभाग झाला सज्ज. भरारी पथकाची नियुक्ती, गुण नियंत्रण कक्ष स्थापन. सोनेवाडी परिसरामध्ये अवकाळी पावसाने बाजरी भुईसपाट झालेली असून पंचनामे नाहीत. हातातोंडाशी आलेला घास हिरावला. नऊ महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून लातूर जिल्ह्यामध्ये दुसऱ्या दिवशी सुद्धा पाऊस झालेला आहे. फळबागांना यामुळे मोठा फटका बसलेला असून हंगामपूर्व शेती कामांमध्ये व्यत्यय निर्माण झालेला आहे. जेव्हा मशागत करायची होती तेव्हा शेतकरी लग्न लावत बसले. हरिभाऊ बागडे यांच्या शेतकऱ्यांना कानपिचक्या. आंबा व मिनलेट महोत्सव उद्घाटन. खरीपाची लगबग, खते मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झालेले असून कंपनी डीलरच्या नावे बोटे मोडून विक्रेते नामनिराळे. लग्न सोहळ्यामध्ये अवकाळीचे विघ्न, ऑर्डर होऊ लागल्या रद्द, मंडपवाले हवालदिल, वऱ्हाडीची धावपळ, ग्रामीण भागामध्ये लग्न मंडपांची दैना. मे हिटमध्ये होते जोरधरा बरसात. मान्सूनपूर्व पावसाने झोडपले, हाताशी आलेल्या पिकांचे होते मोठे नुकसान. फार्मर I D असेल तरच महाडीबीटीवरती आता अर्ज करता येणार. प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य. आधार ई केवायसीला एकतीस मेपर्यंत अखेरची मुदतवाढ. पाच स्वस्त धान्य दुकानदारांना जिल्हा पुरवठा विभागाकडून नोटीस बजावण्यात आली. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा तीस टक्क्यांनी फळे महाग. जालना बाजारपेठमध्ये सफरचंद अडीचशे रुपये तर आंबा दीडशे रुपये प्रति किलो.
सलग तीन दिवसाच्या अवकाळी पावसाने गोदापात्राच्या पाणी पातळीमध्ये झाली वाढ, यामुळे नागरिक समाधानी. लातूर जिल्ह्यामध्ये तीन तुडुंब, अकरा बॅरेजेसमध्ये पन्नास टक्के जलसाठा. अवकाळी पावसामुळे नद्यांनाही पाणी. तीन महसूल मंडळांमध्ये सर्वाधिक एकशे अकरा पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद. सकल भागामध्ये पाणी साचले. कर्ज वाटपाचा प्युअर शो, राष्ट्रीयकृत बँकांच्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी. नरेंद्र पाटील यांनी केला सवाल. शासनाच्या ठेवी स्वीकारता मग महामंडळाच्या योजना राबवताना हात का आखडता? बियाण्यांच्या बॅगवरील क्यू आर कोडचा उपयोग काय? स्कॅन होईना. बियाणे व पीक व्यवस्थापनाच्या माहितीऐवजी बघायला मिळतात जाहिराती. अकरावी प्रवेश नोंदणी ही तीन जूनपर्यंत. सोमवार सव्वीस मे पासून प्रक्रिया सुरू होणार असून आठ जून रोजी पहिली यादी जाहीर होणार आहे. नवे वेळापत्रक जाहीर. लाखनीमध्ये एकशे एकोणतीस मॅट्रिक टन बोगस खतांचा साठा आढळला. अमरावती येथील खत नियंत्रण प्रयोगशाळेमधील अहवालातून शिक्कामोर्तब. मूल तालुक्यामध्ये अद्यापसुद्धा सहा हजार घरकुलांची कामे अर्धवट. गरिबांचे संसार उघड्यावरती, चिंता वाढली. रेतीअभावी रखडले बांधकाम. वर्ष उलटले, घरकुल अनुदान अडले. मोदी आवास योजना सातशे पंचावन्न लाभार्थी हप्त्यापासून वंचित. खरीपाच्या तोंडावरती आर्थिक अडचणी निर्माण. खंडित वीज पुरवठ्यामुळे एकही प्रादेशिक वीज पुरवठा योजना होणार नाही ठप्प. शेकडो गावावरील संकट टळणार. सहा प्रादेशिक पाणीपुरवठा योजना सौर ऊर्जेवरती. ज्वारीच्या पेरणी ते कापणीपर्यंतची कामे रोजगार हमी योजनेमधून करावी, विजय जावंधिया यांची मागणी. ज्वारीच्या पेरणीला मिळते प्रोत्साहन. यवतमाळ जिल्ह्यातील सातशे चार ग्रामपंचायतींना मिळणार पिवळे कार्ड. आरोग्य विभागाने केले जलस्रोतांचे सर्वेक्षण. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दोन दिवस वादळी वाऱ्यासह पाऊस. हवामान विभागाचा अंदाज, सतर्कतेच्या दिल्या सूचना. नेतृत्व योग्य नसल्याने हमीदवाडा भोगवाती कुंभीची स्थिती बिकट. अजित पवार यांची टीका. राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली राज्यामधील संस्था आदर्शवत. बिद्री येथील इथेनॉल प्रकल्प ही शेतकऱ्यांच्या जीवनामधील क्रांती. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, इथेनॉल निर्मिती प्रकल्पाचे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण. आजऱ्यामधील ऐंशी टक्के काजू प्रक्रिया उद्योग बंद. दरामध्ये प्रचंड तफावत. यंदा बंदामुळे एकशे वीस कोटी रुपयांचा बसला फटका. पडझडीचे सत्र सुरूच. काही गावे अंधारामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचे सावट कायम. नागरिकांना बसतोय मोठा फटका. प्रशासनाकडून काळजी घेण्याचे आवाहन. सावंतवाडी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस. तेरेखोल नदी भरून वाहू लागली. बहुतांश गावामधील विद्युत प्रवाह सुरळीत. पोर्टलवरती नोंदणी नाही केली तर अकरावीचे ॲडमिशन अडणार. स्टुडंट रजिस्ट्रेशन पुढे ढकलले. सांगली जिल्ह्यामधील महाविद्यालयांची प्रोफाईल संकेतस्थळावरती अपलोड झाली. शेतकरी बांधवांनो, फळबाग लागवड करा आणि शासकीय अनुदान मिळवा. शेतकऱ्यांनी घेतला योजनेचा लाभ. महाडीबीटी पोर्टलवरती नोंदणी करणे असणार आवश्यक.
सातारा जिल्ह्यात वळवाचं थैमान, घरामध्ये पाणी, शेती वाहिली. उन्हाळ्यामध्ये पावसाचा कहर. जिल्ह्यामधील सरासरी चौवेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. फळबाग आणि शेतीचे यामध्ये मोठे नुकसान झालेले असून नोकरदारांचे हाल झालेले आहे. ॲप्लिकेशन आधारित टॅक्सीच्या मनमानी भाडे आकारणीला लागला ब्रेक. नवीन नियमावली लागू. सण उत्सव गर्दीच्या वेळी दीडपट मर्यादेमध्ये भाडे आकारावे लागणार. राज्यामध्ये आता शेतरस्ता बारा फुटांचा होणार. राज्य महसूल विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय जारी. मुंबईनंतर ठाण्यात सुद्धा कोरोना रुग्ण, घरीच उपचार सुरू. यंत्रणा अलर्ट मोडवरती. सिव्हिलमध्ये चाळीस खाटांचा कक्ष. दिवंगत पत्नीच्या स्मृतीसाठी ज्येष्ठ नागरिकांची मुख्यमंत्री सहायता निधीला दहा लाखांची देणगी. पंतप्रधान सहायता निधीसाठी दहा लाख देण्याची तयारी. राज्यामधील आश्रमशाळेमध्ये सतराशे एक्क्याण्णव शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने भरती होणार. पदभरतीसाठी शासनाकडून निविदा तयार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.